ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Relax. Side chest with calf. Relax. Pose. Relax. Thank you. Biceps with thigh muscles. Relax. Pose number. Relax. Pose.
अंबरनाथच्या rotary club प्रांगणात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हा स्तरावरील शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील शेकडो तरुण सहभागी झाले होते. अंबरनाथ श्री किताब नितीन म्हात्रे यांनी पटकावला आहे, तर बेस्ट पोजर सम्राट ढाले यांनी पटकावलाय. Thane district body builder association आणि शिवसेना ठाकरे गटाचे डॉक्टर जानू मानकर यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा संपन्न झाली. यावेळी शिवसेना खासदार राजन विचारे यांनी विशेष उपस्थिती लावली होती. या स्पर्धेत पंचावन्न किलो वजन गटात दीपेश भोईर, साठ किलो वजन गटात अविनाश पाटील, साठ किलो वजन गटात नितीन म्हात्रे, सत्तर किलो वजन गटात मयुरेश मोरे आणि पंच्याहत्तर किलो वजन गटात जिग्नेश गावंडे यांनी बाजी मारली.
सर, आज अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ श्री शरीर सौष्ठव स्पर्धा दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आली होती. आपण या स्पर्धेला भेट दिलेली आहे. काय सांगाल, थोडक्यात काय माहिती द्याल?
मला वाटतं सर्वप्रथम मी या स्पर्धेचे आयोजक यांना धन्यवाद देतो आणि खास करून अंबरनाथ बॉडी बिल्डिंग स्पर्धा ही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहेत आमच्या डॉक्टर मानकर यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आणि युवा सेना. मला वाटतं प एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिली स्पर्धा या ठिकाणी होते आणि कार्यक्रमाचं हे सर्व आयोजन केल्याबद्दल मी डॉक्टर जानू मानकर यांना आणि त्यांच्या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो.
सर, बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि त्या बाबतीत बरेचसे आरोप प्रत्यारोप होत आहेत. भाजप त्याचा
मला वाटतं आपण ह्या स्पर्धेसाठी आलो त्याबद्दल.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.